मी प्रत्येक वेळेस आईकडे हट्ट करत असते की मला तुझ्या हातचं हे खायचंय, तुझ्या हातचं ते खायचंय. पण आज मलाच तिने बोलली की मला तुझ्या हातचं मटण खायचंय. तर म्हटलं ठीक आहे, आपण प्रत्येक वेळेस आपल्या आईच्या पुढे आईकडं हट्ट करत असतो, म्हणून म्हटलं चला म्हटलं आज तिच्या आवडीचं करूया. आता मी आली घरी, सासरवरून माहेरी आली आणि तुम्हाला माझं पहिल्यांदा घर दाखवून घेते. तर हे माझं माहेरचं घर आहे आणि बघू शकताय हे आमच्या समोरचा स्लॅब आहे आणि हा माझा माझ्या वडिलांचा स्लॅब आहे. कसं आहे ना, आपल्या वडिलांचं किंवा माझ्या आईचं असं दाखवायला थोडंसं प्राऊड फील फील होतं. आणि ही माझी आई आहे, हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. आणि मी आली आता घरात आणि इकडं आजूबाजूला खूप अशी एकदम शांतता आहे. उन्हाळ्याचे दिवस जरी असले ना तरी थोडीशी शांतता आहे आणि घरामध्ये भरपूर माणसं आहेत. पण मी काय केले, कॅमेऱ्यामध्ये थोडंसं त्यांना घेतलं नाही, कारण जास्तच मग चावचाव दिसतं, आई दिसत आई बोलतीये फोनवर. आता तिने काय केलं, अगोदर मला म्हटली तू तयारी करून घे. म्हणलं ठीक आहे चल, म्हटलं तुझ्यासाठी सगळं काय. आपण म्हणतोच ना माझ्या आईसाठी माझ्या वडिलांसाठी सगळं काय, तर तसंच आहे ना. मी इथं कांदा चिरून घेतला, तिनं अगोदरच लसूण सोलून ठेवला होता. आणि इथं मिस्टरांनी, बहिणीच्या मिस्टरांनी मटण घेऊन आले. आता हे ना प्रमाण जर सांगायचं म्हटलं ना याचं, तर हे दोन किलो मटण घेतलेले आहे. आता आईने मला सांगितलं ताजं जर मटण असलं ना तर ते एकदाच धुवायचं, नाहीतर मग काय होतं, ताजं मटण जर दोन पाण्याने जर धुतलं ना आपण तर त्याची चव जाते आणि जसं ज्या पद्धतीची चव पाहिजे ना आपल्याला त्या पद्धतीची चव मिळत नाही. त्यासाठी आहे ना तुम्हाला इथं टीप आहे, ही माझ्या आईतर्फे टीप आहे. आता इथं आहे ना आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, तर ही विकतची आलं लसणाची पेस्ट आहे. आणि इथं तुम्हाला माझ्या आईचा पाय दिसत असेल, ती आपली मला सांगतीये थोडं थोडं, तर मी तिला सुद्धा फॉलो करतीये. आणि इथं माझ्या हातचं तिला खायचं होतं म्हणून म्हटलं तू नको इथं काय करू, मी माझ्या हातचं तुला करून घालणार आहे. तर आलं लसूण घातलं, चवीनुसार मीठ घातलं, हळद घातलं, हळद थोडीशी जास्त घातली. इथं ना थोडासा गरम मसाला घातला आहे मी, अंबारीचा आहे ना धने पावडर घातलेली आहे. तर धने पावडर आहे ना मॅरिनेशन करतानाच मी घातले. इथं थोडंसं लाल तिखट घातलेले, तर हे बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले. आता यामध्ये ना बघा मॅरिनेशन करताना थोडंसं तेल घातलं ना तर कालवणाची चव जर म्हणाल ना खूप सुरेख अशी लागते. आणि हे कालवण आहे ना तुम्ही भाकरीमध्ये कुस्करून तर खालच, शिवाय प्यायला सुद्धा ना खरंच खूप छान लागतं. आता हे हे ना मी चोळून घेते, याला मॅरिनेशन करून घेते. तर हे ना अर्धा ते पाऊण तास आहे ना असंच मुरत ठेवायचंय. आणि हे मी करणार आहे ना तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. पण जर तुम्ही ही पद्धत ही मेथड जर लावून असं मटण जर केलं ना तर तुम्ही याच पद्धतीचं शंभर टक्के या पद्धतीचं करा आणि इतकी छान चव लागते.
आता बघा ह्याला आहे ना बोलता बोलता व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. जितकं चांगलं मटण मुरतं ना तितकी चव खूप छान लागते. आता गॅसवर आहे ना मी एक तवा तापायला ठेवलाय. यामध्ये आहे ना इथं मीडियम साईजचे आहेत ना तीन ते चार कांदे घेतलेले आहेत. आता जे मटण होतं ना त्याचं प्रमाण होतं दीड किलो, त्यासाठी ना तीन ते चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, म्हणजे पाव किलो कांदा घेतलेला आहे इथं. आता इथं ना एक पळीभर तेल घातलेले आणि हे चांगलं आहे ना आपल्याला कांदा थोडासा लालसर असा करून करून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. जितका लालसर करून तुम्ही कांदा भाजता ना तितकंच बघा माझ्या आईच्या भाषेत जर सांगायचं झालं ना तर मांजर वकल्यासारखं कालवण दिसत नाही, अगदी कालवणाला आहे ना कलर खूप छान येतो. म्हणून आहे ना मटणाला कांदा भाजताना थोडासा लालसरच करून भाजायचा. तर तुम्ही आहे ना कांदा भाजताना आहे ना मी सुरुवातीला तेल घातलं, तुम्ही डायरेक्ट थोडासा त्यातलं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं, त्यातला पहिल्यांदा ओलसरपणा काढून घ्यायचा आणि मग कांदा भाजला ना तरी सुद्धा आहे ना कांदा पटकन भाजला जातो. जर वेळ नसेल त्यासाठी सांगते, वेळ असेल तर असा भाजला तरी चालतंय. आता इथं ना मी यामध्ये ना तमालपत्र दोन घातले, एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि हा सुद्धा आपल्याला तेलाबरोबर आहे ना कांद्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला सुद्धा टाकू शकले असते पण अगदीच आहे ना मग कांदा भाजताना आहे ना करपून जातं. आता इथं चार आहे ना वेल काळी मिरी घेतली आणि चार आहेत ना लवंगा घेतल्यात. आता हे सुद्धा आहे ना मी तेलामध्ये भाजू शकले असते पण तेलामध्ये भाजलं ना तर काय होतं जास्त करपलं जातं आणि जास्त करपू द्यायचं नाही आपल्याला, त्याचा आहे ना सुवास आणि चव ही कालवणामध्ये चांगली उतरली पाहिजे, म्हणून कांदा भाजताना इथं मी हे भाजून घेतले. आणि बघू शकताय कांद्याला कांदा किती अगदी लालसर भाजून घेतलाय, जास्त करपू द्यायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं ना कालवणाला आहे ना करपट करपट चव येते आणि कालवणाचा रंग सुद्धा बदलतो. अगदी लाल भडक आहे ना कालवण येण्यासाठी ना कांदा अगदी काळा भाजू नका, अगदीच काळाभोर करू नका, त्याच्यामुळे काय होतं कालवणाची चव सुद्धा बिघडते आणि कांदा सुद्धा करपट लागतो. आता इथं ना बघा दीड किलो मटण होतं, त्यासाठी ना इथं दीड वाटी खोबरं घेतलेले, म्हणजे पाव किलोला थोडंसं जास्त घेतलेले आणि सात आठ जणांसाठी बनवायचं होतं म्हणून टोपसुद्धा मोठा होता, म्हणून त्यासाठी आहे ना पाव किलोला थोडंसं जास्त खोबरं घेतलं आणि इथं हे सुकं खोबरं घेतलं, यामध्ये तेल घातलेले आणि हे सुकं खोबरं सुद्धा आहे ना चांगलं भाजून घ्यायचंय. सुकं खोबरं जितकं चांगलं भाजून घेता ना तितका तवंग चांगला येतो, कारण आहे ना खोबऱ्याचंच तेल बघा कालवणाला चांगलं उतरतो उतरतंच आणि त्याची चव सुद्धा चांगली वाढते. आता बघा इथं खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे, अगदीच काळं भोर करून घ्यायचं नाहीये. आता यामध्येच आहे ना मी घालणार आहे लसूण घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर लसणाचं प्रमाण जर म्हणाल ना तर आपली जी मोठी वाटी असते ना पेला, तर तेवढा पेला गच्च भरून इथं लसूण घेतलेला आहे.
आता तुम्ही आमच्या सातारी साईडला कसं असतं, लसणाचं प्रमाण आहे ना कालवणामध्ये थोडंसं जास्त घालतात, कारण सातारी साईडची जी माणसं असतात की नाही ती जास्त खाण्यापेक्षा ना कालवणं पितातच जास्त, म्हणून लसूण थोडासा जास्त घालतात. आता टोमॅटोसुद्धा आहे ना मी इथं कालवणामध्ये मसाल्यामध्येच भाजून घेते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, नाहीतर मग कच्चा टोमॅटो आपण घातला ना डायरेक्ट कालवणामध्ये तर कालवण इटायची जास्त शक्यता असते, म्हणजे कालवण जास्त लवकर खराब होतं. असा क टोमॅटो मसाल्यामध्ये भाजून घेतला ना तर कालवण खराब होत नाही. अगदी दोन ते तीन दिवस आहे ना खूप चांगलं कालवण राहतं फ्रीजमध्ये न ठेवता. आता हा मसाला आहे ना थंड करून घेतलाय आणि हा मसाला डायरेक्ट मी आता कुकरलाच मिक्सरला सॉरी मिक्सरला भा वाटून घेते. अगदीच बारीकसर वाटून घ्यायचा आणि मसाला जास्त असल्यामुळे ना मी पाणी कमीच कमीच पाण्यामध्ये शक्यतो मसाला भाजून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं, आपण तेलामध्ये मसाला भाजताना आहे ना गॅस जास्त खराब होत नाही आणि माझ्या आईला जास्त घाण घाण काम केलेलं आवडत नाही, म्हणून अगदी दक्षतेने तिच्या इथं जर करायचं म्हटलं ना तर खूप दक्षता घ्यावी लागते, नाहीतर मग ती ओरडत बसते. आणि आता बघा इथं तोप ठेवलेला आहे मी आणि त्यामध्ये ना तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचे. मसाला मी सांगायचं राहून गेली, मसाला वाटताना आहे ना त्यामध्ये मी कोथिंबीर थोडीशी घातली होती आणि थोडीशी आहे ना वरतून सुद्धा घातली आहे परत. आता जो मसाला वाटलेला होता ना तो तेलामध्ये ना चांगला भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये बघा मसाल्या व्यतिरिक्त आहे ना दुसरा कुठलाही मसाला घातला नाही, जिरं मोहरी असं काही घालत बसली नाही. डायरेक्ट आपलं मसाला जो केला होता ना तोच तेलामध्ये चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत बघा मसाला चांगला भाजून घेतला ना तर काय होतं, कालवणाला तवंग तर येतोच पण त्याची चव आहे ना मटणाला सुद्धा चांगली लागते. ही माझ्या आईच्या आहे ना छोट्या छोट्या टिप्स मला सांगत होती, मग ते मी तुम्हाला फॉलो करते. आता यामध्ये ना मी डायरेक्ट आता लहान मूल आमच्या घरामध्ये जास्त नव्हतंच कोण, बहिणीचाच मुलगा होता, तर तो सुद्धा म्हटला मावशी मी तिखटच खाणार आहे, म्हणून म्हटलं ह्याचा आळणी नको करायला. यामध्येच मी डायरेक्ट आहे ना तीन चमचे घरगुती आमचं सातारी साईडचंच लाल तिखट घालून घेतलेले. डायरेक्ट असं लाल तिखट घालून घेतलं ना मसाला मसाला भाजताना तर काय होतं, मसाला मसाल्यामध्ये आहे ना लाल तिखट चांगलं भाजलं जातं आणि बघा मिरचट मिरचट वास आहे ना कालवणाला येत नाही आणि कालवण पिताना सुद्धा आहे ना त्याची चव चांगली लागते. तर आमच्या घरात तर सगळे जास्त आहे ना चुरून खाण्यापेक्षा आहे ना पहिल्यांदा कालवण पितातच. आता जे मॅरिनेशन केलेलं मटण होतं ना ते आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं परतून परतून घ्यायचे. आता मी बघा इत जी इतका वेळ परतून घेतलं, एक पंधरा ते वीस मिनटं आहे ना मटण चांगलं परतून घेतले. यातलं पाणी ना मटणातलं पाणी जोपर्यंत आहे ना सेपरेट होत नाही ना तोपर्यंत मटण चांगलं असं परतून घेतलंय. आता परतून घ्यायचं एक दुसरं कारण सांगायचं जर म्हटलं ना तर असं परतून घेतलं तर काय होतं त्यातनं तेल सुटायला मदत होती. तर बघा मी यावर झाकण ठेवलं आणि चांगली वाफ काढून घेतली. आता यामध्ये बघा चापाचे प्रमाण, चाप जास्त होते ना, तर ज्या वेळेस मटणामध्ये चाप असतात ना, कोणी चापाचं घेतं कोणी मांडीचं साईड घेतं, तर आईचं माझ्या असं मत होतं की चापाचं जर मटण असलं ना तर मटण चांगलं वाफवून घ्यायचं. म्हणून मी आपली तिचं ती जसं सांगते तसं मी करते, पण तिला हातचं, तिची जरी रेसिपी असली ना तरी तिला माझ्याच हातचं खायचं होतं, म्हणून म्हटलं चल ठीक आहे. आता यावर आहे ना मी पाणी ठेवलं गरम टोपावरती आणि तेच पाणी यामध्ये ॲड करायचं. आता प्रत्येक वेळेस काय टोपावर पाणी घालून गरम करत बसायची गरज नाही. तर इथं आहे ना मी बघा मसाल्याचं जे भांडं होतं ना माझं, एका साईडला गरम करायला ठेवलं होतं पाणी आणि त्या मसाल्याच्या भांड्यामध्ये मिक्स केलं आणि ते यामध्ये घातलं. आता तुम्हाला कितपत दाटसर पातळसर हवं आहे ना त्यानुसार तुम्ही याची वाढवू शकता, म्हणजे यामध्ये पाणी वाढवू शकता. आता बघा आंबे काढून आणलेले ना, आंबे असेच बहिणीने पसरून घेतलेत, दुसऱ्या पण पोत्यामध्ये आंबे आहे होते. आता ते तिचं लावायचं काम चाललं होतं, तोपर्यंत म्हटलं आपण मटण तरी टाकून घ्यावं इकडं. आता मटणाला उकळी आली, आता गॅस आहे ना बारीक केला आणि शिजायला ठेवून दिलं. तर इकडल्या साईडला आहे ना बघा भाकरीसुद्धा तयार झाल्या, बोलत बोलत आणि मटण घालत घालत भाकरीसुद्धा तयार झालेल्या आहेत. आता मस्त काय करायचं, यावर ताव मारायचा आहे. तर एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.